नमस्कार.
आज आम्ही गोड कापण्या किंवा त्याला बाजरीच्या कापण्या असं पण म्हणता, त्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा.
गोड कापण्या करण्यासाठी एक मोठी वाटी भरून 2 वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं. त्यानंतर त्याच मापाने 2 वाट्या बाजरीचं पीठ घ्यायचं. चांगलं चाळून घ्यायचं चाळणीने. त्यानंतर त्यासाठी त्याच मापाने अर्धी वाटी बेसन पीठ घ्यायचं. त्यानंतर अर्धी वाटी रवा घ्यायचा. नंतर त्याच वाटीने 2 वाटी गूळ घ्यायचा. नंतर त्यात 1 वाटी पाणी घालायचं आणि ते गरम करून घ्यायचं. गूळ त्यात चांगला वितळून द्यायचा. पूर्ण गुळाचा पाक झाल्यावर गॅस बंद करायचा. त्यानंतर आपण चाळलेल्या पिठामध्ये थोडं मीठ टाकून घ्यायचं. त्यानंतर हे जे पाक तयार झाला आहे तो चांगला गाळून घ्यायचा, कारण गुळामध्ये थोडी घाण किंवा खडे वगैरे पण असू शकतात, त्यामुळे ते गाळून घ्यायचं. नंतर अर्धी वाटी तूप घ्यायचं, ते त्या पिठामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे तुपाचं मोहन टाकायचं आणि चांगलं हाताने थोडं मिक्स करून घ्यायचं, कारण ते गरम आहे ना, त्यामुळे आधी चमच्याच्या सहाय्यानेच मिक्स करून घ्यायचं, हाताला चटका लागू नये म्हणून. जर वाटलं की थोडं थंड झालं आहे तर मग हात घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं. तोपर्यंत मिक्स करायचं जोपर्यंत त्याचा असा मुटका तयार होत नाही तोपर्यंत चांगलं एकजीव करून घ्यायचं. पीठ आता थोडं थंड झालं आहे, त्यामुळे हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर सारखं म्हणजेच एकजीव करून झालं की बघा आता थोड्या वेळात जसं त्याचा मुटका तयार होईल. मग मुटका तयार झाल्यावर समजायचं की आपलं पीठ एकदम छान पद्धतीने एकजीव करून झालेलं आहे. तर मग आता थंड पण झालं आहे, त्यामुळे त्याचा मुटका पण खूप छान ते बाबा किती छान जमतोय मुटका, एकदम छान होऊ राहिला. त्यानंतर मग तो आपण मग गुळाचा बनवलेला पाक त्याच्याने आता त्या पाकाने पीठ मळून घ्यायचं. थोडं थोडं करून जसं पाहिजे तसं आपल्याला मिक्स करून घ्यायचं पीठ मळायला जसं पाहिजे तसं. पण हे प्रमाणे अगदी बरोबर आहे, त्यामुळे एकदम परफेक्ट असे कापण्या तयार होतील. तर पाहिजे तसं थोडं थोडं करून तो पाक टाकून पीठ असं छानसं मळून घ्यायचं. घट्टसरच ठेवायचं पीठ, छान मळून घ्यायचं. आमच्या घरामध्ये ह्या कापण्या खूप आवडतात, त्यामुळे आम्ही असं नेहमी म्हणजे कधी वाटलं की बनवत जातो. त्यानंतर त्यामध्ये इलायची, त्यानंतर सुंठ, त्यानंतर बडीशेप आणि जायफळाची पूड आमच्या घरी तयारच असते, ती पण आम्ही बनवून ठेवत असतो असं, तर ती पण त्यात ॲड करायची. त्यानंतर थोडं तेल टाकून पीठ चांगलं असं गोळा तयार करून घ्यायचा आणि त्यानंतर तो गोळा 10 मिनिटासाठी झाकून ठेवायचा.
आता इकडे आम्ही कापण्या बनवायला घेतल्या आणि तेल तापायला ठेवलं कढईमध्ये आणि आई लाटत होते इकडे.
आपण आपल्या पद्धतीने यांना साईज यांची बारीक मोठी करू शकतो. कोणाला शंकरपाळ्यासारख्या असल्या आवडत असेल तर तशा पण करू शकतो आणि थोड्या मोठ्या केलं तर पण मोठ्याच छान आहेत, आम्ही मोठ्याच बनवत असतो. थोड्याशा मीडियम साईज ठेवायची, जास्त जाड पण नाही आणि जास्त म्हणजे पातळ पण नाही लाटायचं, म्हणजे कडक होतील खूप जास्त. आणि गॅस जेव्हा आपण तळू तेव्हा गॅसची आच लो टू मीडियम ठेवायची. जास्त मोठ्या गॅसवर तळल्यानंतर पण जळून उठतील तुमच्या, त्याच्यामुळे थोडं कमीवरच तळून बघा. आणि या कापण्या एकदम खुसखुशीत बनतात, आमच्या एकदम खुसखुशीत बनल्या होत्या. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. आम्हाला कमेंट करून सांगा तुम्ही बनवल्यानंतर कशा झाल्या तुमच्या कापण्या. तुम्ही पाहू शकता आता आमच्या कापण्या रेडी झालेल्या आहेत आणि एकदम खुसखुशीत बनलेल्या आहेत.
आमच्या इथे याला गोड कापण्या किंवा बाजरीच्या कापण्या असं म्हणतात आणि तुमच्या इथे याला काय म्हणतात ते कमेंट करून नक्की सांगा. तसेच आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.